ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
फसवं समाधान हवं असेल तर घ्या, तिथे दाखले टिकत नाही, चंद्रकांत पाटलांनी उडवून दिली खळबळ. मुंबईत येऊन मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी जे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं ते अखेर आज दोन सप्टेंबरला मागे घेण्यात आलं. त्याआधी सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जी आर देखील जारी केला, त्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि त्यानंतर मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांनी गुलाल उधळत एकच जल्लोष केला. मात्र याच दरम्यान आता भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दोन दिवसांपूर्वी पंढरपूरमध्ये कुणबी दाखल्यांविषयी एक अत्यंत परखड अशी प्रतिक्रिया दिली होती, जी आता समोर आली. चंद्रकांत पाटलांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया देताना कुणबी प्रमाणपत्राविषयी सतत सत्यता सांगितली होती ते पाहता आता सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. फसवं समाधान हवं असेल तर घ्या, नोंदीमुळे कुणबी दाखले मिळतील, पण त्याचा फायदा काही शिक्षण, नोकरी किंवा निवडणुकीत होत नाही. त्यासाठी पडताळणी गरजेची असते आणि पडताळणीमध्ये बरेच दाखले टिकत नाही, असं अत्यंत स्पष्ट विधान चंद्रकांत पाटील यांनी केलं. त्यामुळे राज्य सरकारने आता ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षणासाठी तरतूद केली आहे त्याबाबत नव्या शंका उपस्थित होऊ लागल्या आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे ते ओबीसी प्रवर्गातून निवडणुकीसाठी उभारण्याच्या तयारीत आहेत. याबाबत काय सांगाल असा प्रश्न पत्रकाराने चंद्रकांत दादा पाटलांना विचारला होता. यावर बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले की तुम्ही आता फारच खोलात चालला आहात, म्हणून तुम्हाला एक सांगतो, फसवं समाधान हवं असेल तर घ्या, दाखला मिळाल्यानंतर त्याद्वारे निवडणूक, शिक्षणासाठी प्रवेश, नोकरी मिळत नाही, त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक बारीक गोष्टी पाहिल्या जातात. त्यातील बरेच दाखले समाधान म्हणून कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशनमध्ये दाखले टिकत नाहीत, त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाही. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच सकारात्मक आहेत. जसं काल त्यांनी ॲडमिशनचं सहा महिने एक्से एक्सटेन्शन दिलं, तसं सहा महिने एक्सटेन्शन देतील, पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो, जर दहा टक्के एस ई बी सीमध्ये आणि ई डब्ल्यू एसमध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, राजकीय आरक्षण नव्हतं. आता सगळी चालली आहे धडपड, ती राजकीय आरक्षणासाठी चालली आहे. आम्हाला गावचा सरपंच व्हायचंय, मग व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी रद्द होईल, असं स्पष्ट मत चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.